maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी मावळ तालुक्यातील अतिदुर्गम भागातील मालेवाडी, धालेवाडी, निकमवाडी या जिल्हा परिषदेच्या तीन शाळेमध्ये भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा मावळ तालुका यांच्या वतीने मुलांना शाळेचे गणवेश आणि शालेय उपयोगी वस्तू, शालेय बॅग वाटप करण्यात आले. यावेळी युवा मोर्चाचे कार्याध्यक्ष किरणभाऊ जगताप, सरचिटणीस साहेबराव बोडके, पुणे जिल्हा सरचिटणीस निश्चित अंकन सिंग, ग्रामविकास अध्यक्ष निलेश ठाकर, उपाध्यक्ष आकाश साबळे, लक्ष्मण निंबळे, अनिल साबळे, माननीय पोलीस पाटील भरत साबळे, पोलीस पाटील प्रमोद बोडके, विद्यमान उपसरपंच राणीताई साबळे, माजी पोलीस पाटील अनिल साबळे, ग्रामपंचायत सदस्य यमुनाताई मरगळे, चेअरमॅन ज्ञानेश्वर साबळे, संदीप the Sable, Prashant Sable, Rahul Sable, Ashwini Kharade, Sarika Nikam, Laxman Margale, Dhondiba Margale, Amol Jagtap, Atul Jambhale, Shubham Patil, Saurabh Davane, Sahil Kadam आदी मान्यवर आणि गावातील नागरिक उपस्थित होते.
एक ग्रामीण भागातलं एक तीन शाळेंचं आज मी हे वाटप केलं. माझ्या शब्दाला मान दिला किरण भाऊ. ही शाळा अशी आहे, एकदम लागतो चौकीत आले होते. आपण जेवरती मालेवाडी गेलो, तिकडच्या लोकांच्या तुम्ही समस्या जाणून घेतल्या. खूप छोटी छोटी स्वप्न आहेत त्या लोकांची आणि त्या छोट्या छोट्या स्वप्नावरती आपल्याला जेवढं जेवढं सहकार्य करता येईल तेवढं आपण सहकार्य करू शकतो. तसेच आम्हाला ही सामाजिक क्षेत्रातली ही मदत करण्याची संधी दिली. जांभूकर सर असतील, पाटील सर असतील, निकमवाडी शाळेचे, मालेवाडी शाळेचे जे शिक्षक असतील, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. ग्रुप ग्रामपंचायत महागाव तसेच धालेवाडी ग्रामस्थांच्या वतीने या सर्व पाहुण्यांचे मी आभार मानतो. आणि इथून पुढं समजा कोणती आम्हाला हे पाण्याची सुविधा पाहिजे, सौर ऊर्जेची पाहिजे, कोणत्याही समस्या असेल तुम्ही तुमच्याकडे घेऊन येईल आणि त्या समस्यांचं तुम्ही, मला वाटतं की तुम्ही हे कराल. आणि येत्या 26 जानेवारी या दिवसापर्यंत तर तुम्हाला अजून एक समजा नवीन बातमी काहीतरी मी देईन, अशी हे करतो आणि थांबतो.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.